सासवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला निमंत्रण दिलं त्याबद्दल आपण आला सासवड शहराची बोलवण्यासाठी सासवड शहर कार्यकारणी संदर्भात आपल्याला सर्वांना बोलवण्यात आलेलं आहे सासवड शहर कार्यकारणीची म्हणजे प्रसिद्धी आज इथं आपल्या सासवड शहरात करत आहे पद वाटपाचा कार्यक्रम हा एक आठ पंधरा दिवसानंतर करण्यात येला नियुक्ती त्यांनी आणि सगळ्या नियुक्त्या पक्षाच्या रचनेप्रमाणे करायच्या अध्यक्षांनी त्यांच्या बैठकीची चर्चा करून एक यादी बनवलेली आहे आणि आता आपल्या सगळ्यांच्या मार्फतच्या प्रसिद्ध करतात वेगवेगळ्या जबाबदारी वेगवेगळ्या विभागातल्या मोर्चाच्या आहेत त्यांच्या काही प्रमुखांचीच नाव आहेत कुठे ते आहे पूर्वी जी यादीपदा नंतर मग बाकीचे त्यांना त्यांची रचना करतील त्यांच्या पद्धतीने काम करण्यास केले याच्यात आपण सासवड शहरातले भक्तात आता प्रमुख पद म्हणजे जे प्रमुख आता जाहीर होतात तेवढे जाहीर केल्यात निमंत्रण सदस्य जे जिल्ह्याचे वॉडीवे हे सर्वांचे एक सेपरेट पंधरा दिवसांनी ज्यावेळेस आपलं पद वाटपाचा कार्यक्रम आहे त्याच्या आधी एक दोन दिवस आधी आपल्याला जाहीर करून सर्वांच हे जाहीर करण्यात येत सासवर्ष सासवर्ष कार्यकारिणीमध्ये सासवर्ष उपाध्यक्ष म्हणून प्रमोद मधुकर बोरावती उपाध्यक्ष संदीप दत्तात्रे राऊत उपाध्यक्ष संदीप संभाजी जगताप उपाध्यक्ष उदय जयवंत जगताप उपाध्यक्ष संतोष रामचंद्र जगताप उपाध्यक्ष विराज अशोक जगताप उपाध्यक्ष स्वप्नील जयसिंग जगताप उपाध्यक्ष निखिल दिलीप दिवसे उपाध्यक्ष हर्षल हनुमंत जगताप हे नऊ नऊ उपाध्यक्ष सासवड शहरात नेमणूक केलेली आहे आणि सरचिटणीस म्हणून तीन जणांची नेमणूक केलेली आहे जयेंद्र दिलीप निकम राहुल दत्तात्रय बोंडे मयूर राजेंद्र जगताप सचिव म्हणून आठ जणांची ला जबाबदारी देण्यात आलेली आहे सचिव मध्ये दीपक चावता हिवरकर सागर गाडगे मनोज वडणे ओंकार दिलीप मागावकर कुणाल बोंडे सौरभ धनंजय जगताप अक्षय सुभाष मारणे योग योगेश सुनील खोपडे असे आठ एकूण सचिव आहेत आणि एक कोषाध्यक्ष हर्षल बाळासाहेब पायगोडे सासवड शहर आघाडी आणि मोर्चेंची पुढची महिला मोर्चंचे अध्यक्ष सो, सौ सोनाली राजेंद्र गिरमे उपाध्यक्ष म्हणून पाच जणांची नेमणूक करण्यात आलेली आहे वसुधा सुद्धा विश्वजित आनंदे स्नेहा दिलीप शेवाळे अमृता दिगंबर नेत्रे योगिता जाधव प्रिया सागर जागताप असे एकूण पाच महिला उपाध्यक्ष म्हणून शास्त्रात आणि महिला मोर्चाच्या सरचिटणीस दोन नेमलेले आहेत एक जयश्री संजय चौरे आणि मयुरी आशुतोष जगताप असे एकूण दोन सरचिटणीस आहेत महिला मोर्चाच्या चिटणीस म्हणून सोनाली मधुकर निगोल स्वाती तुकाराम गिरमे केतकी श्री शैले असे एकूण तीन चिटणीस नेमण्यात आलेले आहेत आणि महिला कोषाध्यक्ष म्हणून विद्यासागर जगताप असे नेमण्यात आलेले आहेत तासवड शहर युवा युव मोर्चाच्या अध्यक्षपदी तेजस संजय चौरे आणि म्हणून करण किसान मोर्चाचे अध्यक्ष जालिंदर श्रीरंग जगताप आणि सरचिटणीस अभिषेक अनिल जगताप अनुसूचित जातीचे अध्यक्ष सुरेश केशवरन पिसे अल्पसंख्यक मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर ऍडव्होकेट मुसाबाई बागवान आदिवासी मोर्चा अध्यक्ष निखिल अविनाश चिवे हे झाले आपले सगळे मोर्चे आघाड्यांमध्ये आपण व्यापारी आघाडीमध्ये अतुल लांडग्या संयोजक हो आहेत आता हे जे आहेत ते सगळे संयोजक हो आहेत कामगार आघाडी साठी अनिल परशुराम जगताप आयुष्यमान भारत साठी नंदूकुमार विठ्ठलराव जगताप उद्योग आघाडीसाठी वैभव विजय सूर्यवंशी कायदा सेल साठी अॅडव्होकेट सौरभ रामचंद्र वडणे सहकार सेलसाठी श्री दीपक बबनराव जगताप ट्रान्सपोर्ट सेलसाठी माधव चांगदेव शिवरकर युवती आघाडीसाठी सिद्धी विनोद शेलार माजी सैनिकांसाठी श्री किरण पुरंदरे राजस्थान प्रकोटसाठी हेमंत कुमार देवेंद्र जैन अशी सासोडशे कार्यकारिणीची आज जाहीर केली यातल्याबरोबर टोटल पाचशे लोकांची कार्यकारणी जाहीर करायची हे आता आपण थोडीच जाहीर केलेली आहे अजून एक पंधरा दिवसांनी पुढची आणि जे जिल्ह्यात जे प्रदेशवरती घ्यायचे आहेत त्यांची आपण पुढे शिफारस दिलेली आहे काल पुणे जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष शेखरजी वडणी हवेलीचे आमदार संजयजी जगताप बोरचे माजी आमदार संग्राम जितोपटे साहेब त्यांच्या ह्यानी आपली पत्रकार परिषद काल झाली परंतु तुम्हाला सर्वांना आपली कार्यकारिणी जाहीर कर त्याच्या निमित्ताने आपण सर्वजण आलता त्याबद्दल एक तुम्हाला सांगतो की आपल्या इथं दोन हजार सव्वीस ला खेलो इंडियाची सर्वात मोठी म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहे त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला केंद्रातून भरपूर निधी आलेला आहे एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी आपल्या पुरंदर मध्ये आलेला आहे असे चार फेज झालेले आहेत चारही फेज ची तुम्हाला माहिती आणि तुम्हाल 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 हो साम, ते पत्र हे ज्याला तुमच्या प्रत जवळ प्रसिद्ध करतो म्हणजे आपल्याकडे आता आहे तुम्हाला देऊन टाकतो थोडक्यात माहिती थोडक्यात आता काल होतो ना तर एक दिवशी पासन चांबळीपर्यंत ते डायरेक्ट आपलं चिवाडी घाटात नारदपूर मार्गे हे मध्ये एक आपल्या सुप्यापासनं काळदरीच्या भागात नाही की हे दोन आम्हाला फक्त दोनच चारीचे चारी आहेत आपल्याकडं एक तिकडे चांदखेडच्या तिकडे एक स्नेहगडच्या तिकडे सायकल मॅरेथॉन सायकल मॅरेथॉन आहे ते खेलो इंडिया म्हणून हे आलेलं आहे की बाबा पुन्हा काही ह्याच्या कशाचा रोल नाहीये हे इंटरनॅशनल स्पर्धेसाठी आलेला हा निधी आहे धन्यवाद फक्त प्रस्तावना झालेली आहे खेलो इंडियाची अजून कशाच म्हणजे फक्त खेलो इंडिया ह्या संदर्भासाठी आरूट फायनल झालाय आता ह्याच्यावर निधीची म्हणजे इस्टिमेट हे सर्व निघालेलं आहे आता ते सर्व केंद्र अं माहिती आली की तुम्हाला देतो जी माहिती आली ती तुम्हाला जी आर आणि त्याची प्रत हे तुम्हाला मी देतो सोशल मीडियामध्ये <स्टारीणा> काही श्रेय नाही भारतीय जनता पार्टी आणि माहिती पण भारतीय जनता पार्टी केंद्राचं ते राज्यात सत्तेत आणि त्या ह्याच्यातच आपला खेलो इंडियाचा आपल्या पुणे जिल्ह्याला बाकी म्हणलं की ते पुणे जिल्ह्यात होते ते काल आपली पत्रकार परिषद पण झाली जिल्ह्याचे अध्यक्ष दोन माजी आमदार आणि आम्ही सर्व अध्यक्ष होतो पोहोर विधानसभा आणि पुरंदर विधानसभेची सर्वांच्या वतीने प्रेस झाली त्याचं आपण सांगितलं खेलो इंडियाच्या वतीने सगळं जे काय डेव्हलपमेंट होणार हे आपल्याला फक्त खेलो इंडियामुळे आपल्याला भरपूर डेव्हलपमेंट होणार आहे आज सासवड शहरची कार्यकारणी आदरणीय अध्यक्ष आनंद भैया यांनी डिक्लेअर केली आहे आणि या कार्यकारणीच्या डिक्लेरेशनच्या वेळेस आपण सगळे पत्रकार बांधवांनी आमच्या शब्दाचा मान ठेवून आल्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद करतो आणि पुढील जे काही उर्वरित कार्यकारणी ज्या आहेत नावं ती पंधरा दिवसांनी ज्या अध्यक्ष नांगल्या त्यावेळेस आपण डिक्लेअर करू पुन्हा एकदा कार्यकर्णी धन्यवाद